हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, आज अनिल मिटकर यांच्या वावरामध्ये हे सोयाबीन पेरणी यंत्र आलेलं आहे आणि ट्रॅक्टर आहे घाटावरलं. आणि या ठिकाणी बघा, आता पेरणीला सुरुवात होत आहे. बघू शकता आपण, हे पेरणी यंत्र आहे या ठिकाणी, बघू शकता. आणि हे मालक आहे शेताचे, यांच्या शेतामध्ये आता पेरणी चालू आहे सोयाबीन आणि तूर. बघू आता कसे पेरतात. तर घाटावरलं ट्रॅक्टर आहे मित्रांनो हे. आणि या ट्रॅक्टरचा नंबर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघू शकता आपण, हा नंबर वगैरे आहे ट्रॅक्टरचा, नाव वगैरे. आणि ड्रायव्हर आहे इकडे, हा त्यांचे हे छोटे मालक आहे तिकडे बसलेले. आणि हे शेत आहे मित्रांनो पूर्ण. आणि या शेतामध्ये आज सोयाबीन आणि तूर पेरण्याचा प्रयत्न चालू आहे. यांचा संकल्प घेतलेला आहे त्यांनी की आज आपल्याला पेरणी करायची आहे तूर आणि सोयाबीन. बघू शकता. आणि ते जे तुम्हाला शेतमालक दाखवले त्यांचे, हे त्यांचा मुलगा आहे रेडी. दादा, एकदा तुमचा नंबर सांगा ट्रॅक्टरचा.
8975619875.
तर मित्रांनो बघा, त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर सांगितला आहे. ज्यांना कुणाला जर ट्रॅक्टर लागला सोयाबीन पेरणीसाठी तर अवश्य तुम्ही या नंबरवर संपर्क साधा. आणि चांगल्या प्रकारे अतिशय बघा पेरणी कशी होत आहे, बघू शकता आपण. जबरदस्त पेरणी झालेली आहे, नाही उघडं नाही, काही नाही, काही नाही, बी पण उघडं पडत नाही. आणि विशेष म्हणजे ते टायर आहे मित्रांनो, ते बघा दोन्ही फणाच्या मधातून चाललेलं आहे, म्हणजे ट्रॅक्टर खाली फण येत नाही पेरणीचा. त्याच्यामुळे अतिशय एकदम सुंदर हे पेरणी यंत्र आहे आणि एकदम पद्धतशीर टकाटकमध्ये पेरणं चालू आहे मित्रांनो बघा. तर अशा प्रकारे पेरणी चालू आहे मित्रांनो. आणि हे मित्रांनो, हे ट्रॅक्टर मालक आहे इकडे, <laughs> हे ट्रॅक्टर मालक आहेत. काय नाव आहे तुमचं?
सुधाकर दांडगे.
हां, सुधाकर दांडगे साहेब आहे आणि यांचं ट्रॅक्टर आहे, दहीचे राहणारे आहे. आणि तुम्हाला मी ट्रॅक्टरवरचा नंबर दाखवलेला आहे, त्या दादांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे. आणि हे आमच्या गावातले कोकाटे बुवा आहे. आता हे पेरणं झाल्यानंतर यांच्या शेतामध्ये ट्रॅक्टर जाणार आहे मित्रांनो. आणि ते मालक दाखवलेच तुम्हाला शेताचे. तर मित्रांनो, माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात नक्कीच कमेंटमध्ये चांगले कमेंट टाकून सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो आणि लाईक करा. बघा मित्रांनो, तुम्ही जर चांगले मला कमेंट टाकल्या आणि शेअर केला आणि लाईक केलं तर माझ्या मनाला खूप अतिशय चांगलं वाटतं आणि मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर कुणाला नक्कीच जर पेरणी यंत्र लागलं तर दादांचा नंबर मी दिलेला आहे. त्या नंबरवर संपर्क साधून आपण नक्कीच पेरणी आपण शेतामध्ये करून घ्या. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
जय हिंद, जय भारत.
जय भारत.